नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला आज एक मी प्रेरणादायी कथा सांगत आहे. कथा आहे एका शिल्पकाराची. एक दिवस काय झालं, शिल्पकारासमोर एक मोठा दगड आणून ठेवला गावकऱ्यांनी. आणि गावकरी म्हणाले, हा दगड काही कामाचा नाही आहे, अतिशय उग्र आहे, अतिशय कठीण ओबडधोबड आहे, याचा काहीच उपयोग नाही आहे. आणि म्हणून त्यांनी आपली शिल्पकाराच्या पुढ्यात आणून टाकला. शिल्पकार हसला आणि म्हणाला, तुम्हाला माहीत नाही आहे, या दगडामध्ये एक सुंदर मूर्ती लपली आहे. आणि गावकरी मग निघून जातात. गावकरी त्या शिल्पकाराला वेड्यात काढतात. शिल्पकार त्या दगडाला रोज घासत राहतो, छिन्नीने रोज वार करत राहतो. तो दगड तराशत असताना, छिन्नीने वार करत असताना तुकडे उडायचे आणि ते शिल्पकाराच्या हाताला लागायचे. शिल्पकाराच्या हाताला जखम झाली होती. येणार जाणारे गावकरी पाहत होते. गावकरी सांगतात शिल्पकाराला, तुम्हाला म्हटलं नाही, हा दगड काही कामाचा नाही आहे, अतिशय कठीण कडक आहे आणि भला मोठा, याचा काहीच उपयोग नाही आहे. पहा, तुमच्या हाताला लागलं ना, किती वार झालेत, किती जखम झाले. शिल्पकार पुन्हा हसतो. गावकरी निघून जातात. एक महिनाभर शिल्पकार आपलं काम चालू ठेवतो. दगड सतत घासत असतो, छिन्नीने वार करत असतो आणि त्याच्या नजरेत असलेली जी मूर्ती असते ना, तो ते घडवण्याचा प्रयत्न करत असतो, छिन्नीने वार करत. त्याला लागतं बरंच, त्याच्या अंगावर ते त्याची छिन्नीने वार करताना दगडं उडतात, कठीण असतो दगड, त्यामुळे त्याला लागतं, हाताला लागतं, सगळं होतं. आणि एक दिवस काही महिन्यानंतर या दगडातून सुंदर मूर्ती शिल्पकार घडवतो. येणार जाणारे लोक पाहतात आणि पुढे येतात. अतिशय सुंदर मूर्ती पाहून त्या मूर्तीसमोर डोकं टेकतात. शिल्पकार हसतो आणि म्हणतो, तुम्हाला म्हटलं नाही, मी सांगितलं नाही, या दगडामध्ये एक सुंदर मूर्ती लपलेली आहे. शिल्पकार सांगतो, या दगडाप्रमाणेच काही माणसं आपण म्हणतो ना अकार्यक्षम आहेत, काही कामाची नाही आहेत, पण त्यांना योग्य पद्धतीनं जर हाताळलं तर ही माणसं कार्यक्षम बनू शकतात. एवढंच काय, आपलं आयुष्यसुद्धा असंच आहे, या दगडासारखं आहे. आपण जिद्द, चिकाटी आणि मेहनत केली तर आपलं आयुष्यसुद्धा त्या मूर्तीप्रमाणे सुंदर होऊ शकतं. बरोबर ना? कशी वाटली कथा अवश्य सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवतसुद्धा रहा. धन्यवाद.